काहीकांनी बॅनरबाजी किंवा तारीख बदलली याच्याप्रमाणे वल्गना केल्या. फक्त बॅनरबाजी किंवा ट्विट करून उपयोग नाही, तर गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याकडे आमदारकी असताना आपण काय केलं या विभागासाठी, एक तरी काम त्यांनी दाखवावं. त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला देतो की काम बघा, लोकांचा कल बघा आणि मग बडबड करा. पत्रकारितेच्या काहीतरी कानात फुंकलेल्या सल्ल्यामुळे आपण आपली पात्रता घालू नका.
आम्ही टीका करत नाही, आम्ही करून दाखवतो. ठीक आहे, तारखा बदलल्या गेल्या, त्याच्यामुळे ट्विट करणं, अमुक करणं, स्वतः काही करायचं नाही.
माजी आमदार राजू पाटलांनी केलेल्या टीकेला जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी उद्घाटन प्रसंगी दिले सडेतोड उत्तर. आज अखेर देसाई निळजे काटईच्या पुलाचे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते झाले उद्घाटन. आमदार राजेश मोरे, महिला जिल्हा प्रमुख लताताई पाटील, उपजिल्हा प्रमुख भरतकृष्णा भोईर, राजेश कदमाची उपस्थिती ठरली प्रार्थनीय. अनेक वर्षापासून रखडलेल्या देसाई निळजे काटई पुलाचे उद्घाटन मोठ्या दणक्यात झाले. यावेळी विभाग प्रमुख रोहिदास म्हात्रे यांच्या शिवसेना शाखेत महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सर्वच पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी गर्जना करत देसाई निळजे काटई ब्रिजच्या दिशेने रवाना झाले. जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार राजेश मोरे, महिला जिल्हा प्रमुख लताताई पाटील, उपजिल्हा प्रमुख भरत कृष्णा भोईर, राजेश कदम, जिल्हा सचिव नरेश बाबा पाटील, तालुका प्रमुख महेश भाई पाटील, कल्याणचा बुलंद आवाज बंडू पाटील, तालुका संघटक अर्जुन भाई पाटील, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहर पाटील, माजी नगरसेवक संजय पावसे, रणजित जोशी, जितेंद्र पाटील, रोहिदास म्हात्रे, विष्णू कोटकर, सुभाष पाटील, नवनाथ पाटील आदी मान्यवर असंख्य पदाधिकाऱ्यांनी उद्घाटन प्रसंगी श्रीफळ वाढवले. तर जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे व स्थानिक आमदार राजेश मोरे यांनी भगवी फीत वाढून भगव्याला सलामी दिली. भगवेमय वातावरण करत देसाई निळजे काटई ब्रिज चाकरमान्यांना खुला करून हिरवा कंदील दाखवत मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी पिता पुत्रावर केलेल्या टीकेला शिवसेनेच्या दणकट आवाजात कणखर प्रत्युत्तर देत जबरदस्त प्रतिक्रिया दिली.
विकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी खऱ्या अर्थाने सुरुवात केली. या विभागातील जो काही वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी विशेष प्रयत्न केले आणि त्याचा पाठपुरावा आमदार राजेशजी मोरे यांनी केला. सर्व पदाधिकारी त्यावर लक्ष देऊन होते.
एखादं काम करत असताना वाहतूक कोंडी आणि आजूबाजूची परिस्थिती पाहता त्याप्रमाणे काम होतं, परंतु सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे खासदार श्रीकांत शिंदे हे काम पूर्ण करून शकले. जो काही विकासाचा डोंगर या कल्याण जिल्ह्यामध्ये त्यांनी उभा केलेला आहे आणि त्यामुळेच विरोधक बेचैन झालेले आहेत. त्यामुळे ट्विटच्या द्वारे कामं होत नाही, तर प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाठपुरावा करून कामं पूर्ण करावी लागतात, याचं हे मूर्तिमंत उदाहरण खासदारांनी आपल्या समोर दाखवलेलं आहे. काहीकांनी बॅनरबाजी किंवा तारीख बदलली याच्याप्रमाणे वल्गना केल्या, परंतु प्रत्यक्ष खासदारांनी हे एकच काम नाही तर रात्रभर जागून, दोन दोन दिवस रात्र जागून पत्री पुलाचं काम पूर्ण करून घेतलं आणि त्यामुळेच फक्त बॅनरबाजी किंवा ट्विट करून उपयोग नाही, तर गेल्या 10 वर्षामध्ये आपल्याकडे आमदारकी असताना आपण काय केलं या विभागासाठी, एक तरी काम त्यांनी दाखवावं. आणि निश्चितपणे हे आजचं जे काम आहे ते वाहतूक कोंडीवर मात करणारं काम ठरणार आहे. दुसरं एक असं की या भारतवर्षामध्ये शिंदे साहेबांनी आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांनी आपल्या मतदारसंघासह महाराष्ट्रामध्ये या कामाच्या माध्यमातून आपलं काम दाखवून दिलेलं आहे. आणि अशा वेळेला कोणी जर बापलेक म्हणून त्यावर टीका करत असेल तर निश्चितपणे ती निषेधार्थ आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. त्यांना एक मित्रत्वाचा सल्ला देतो की काम बघा, लोकांचा कल बघा आणि मग बडबड करा. पत्रकारितेच्या काहीतरी कानात फुंकलेल्या सल्ल्यामुळे आपण आपली पात्रता घालू नका आणि निश्चितपणे काम बोलतं, टीका करत नाही आम्ही, असं एकनाथजी शिंदे साहेब यांची जी शिकवण आहे त्याप्रमाणे आम्ही सर्व काम करत आहोत आणि ते कामातून आम्ही बोलत आहोत. तर टीका करणाऱ्यांनी याच्यातून बोध घ्यावा एवढाच त्यांना सल्ला देतो आणि आज या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे असं जाहीर करतो.
आमचं एकच शिवसेनेचा बोध आहे की आम्ही टीका करत नाही, आम्ही करून दाखवतो. तुम्ही बघितलं असेल, मगाशी जिल्हा प्रमुखांनी साहेबांनी सांगितलं की पत्रीपुली आम्ही कशा प्रकारे केला आणि हा पलावा ब्रिज असेल हाही कशा प्रकारे केला. ठीक आहे, तारखा बदलल्या गेल्या, त्याच्यामुळे ट्विट करणं, अमुक करणं, स्वतः काही काही करायचं नाही. आणि या देसाई आणि निळजे पुलावर आज आपण लोकांना त्याची सुविधा चालू केली. आज लोकांना ट्रॅफिक मुक्त असा हा आज आपण लोकांना दिलेला आहे. मी आज खरोखर आम्ही सर्वजण पक्षाच्या आनंदात सर्वजण महाराष्ट्राचे आदरणीय नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आणि आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब असेल, यांच्या अथक प्रयत्नाने, अथक मेहनतीने हा देसाईवरील आणि निलजेवरील येथील हा उड्डाण पूल आज लोकार्पण होत आहे. आज आनंदाची गोष्ट आहे, लोकांना याच्यामुळे ट्रॅफिक मधून मुक्तता मिळेल.
देसाईवरून बाळासाहेब कांबळे, श्री वार्ता न्यूज, डोंबिवली. तसे मित्रांनो, आपल्या बातमीचं वार्ताकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त श्री वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.